नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या जोगवडी मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्या शंभर टक्के पालताना दिसणार आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवर. तसेच मित्रांनो, आत्ता बैलगाडी अ, संघटनेने एक अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम काढला आहे की आदल्या दिवशीच ग- गटाचे लाईव्ह लॉट्स काढण्यात येतील. त्याच्यामुळे मित्रांनो, दहा वाजता आज गटाचे लाईव्ह लॉट्स काढाय काढायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो, विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. ती अं, त्या चिठ्ठीमध्ये आपला नानांचा तेजा किंवा दिवाण्या शंभर टक्के मित्रांनो आपला पलताना दिसतील. तर नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाच वरती मित्रांनो आपला उद्या तेजा किंवा दिवाण तेजा किंवा दिवाण्या या दोन नंदींपैकी एक नंदी मित्रांनो आपला शंभर टक्के पलताना दिसेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मथुरचा सुद्धा गट थोड्या वेळात सांगतो. बकासूर उद्या पळणार की नाही अद्याप समजला नाही, परंतु मित्रांनो उद्या तेजा किंवा दिवाण्या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये मित्रांनो आपलं पलतन पलतन दिसतील. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा.